महायुती कापणार निष्क्रिय आमदारांची तिकीटं, तीनही पक्षांकडून आमदारांच्या कामगिरीचं गोपनीय सर्वेक्षण. लोकसभेतील पराभवानंतर विधानसभेसाठी सावध पाऊल. काँग्रेसचा मुंबईतील विधानसभेच्या सोळा जागांवरती दावा, तर ठाकरेंच्या शिवसेनेकडून पंचवीस जागांवर डोळा. मुंबईतील जागांवरून मविआत रस्सीखेच. दिल्लीला वेषांतर करून नाव बदलून गेलो नाही, अजित पवारांची प्रतिक्रिया. तर आरोप करणाऱ्यांनी पुरावे द्यावेत, आरोप सिद्ध झाल्यास राजकारण सोडेन, अजितदादांचं आव्हान. लोकसभेतील चक्रव्यूह भाषण दोघांमधील एकाला आवडलेलं नाही, माझ्यावरती ईडीची कारवाईची शक्यता, काँग्रेस नेते राहुल गांधींचा मोदी शहांविरोधात खळबळजनक आरोप. दिल्लीत केंद्रीय कॅबिनेटची बैठक, पावसाने नुकसान झालेल्या भागासाठी विशेष पॅकेजवर चर्चा होण्याची शक्यता, आर्थिक प्रकरणाच्या समितीची देखील बैठक होणार. कल्याण पश्चिमेत भलं मोठं होर्डिंग कोसळलं, एक जण किरकोळ जखमी तर काही गाड्यांचं नुकसान झाल्याची माहिती, मनसेचं ठिय्या आंदोलन. Dharashiv मध्ये पोषण आहारात सापडला मृत बेडूक, डाळ खिचडीच्या पाकिटात आढळला बेडूक. याआधी सुद्धा चिमणी, साप, झुरळ सापडल्याच्या घटना, मृत बेडूक आढळून आल्यामुळे एकच खळबळ. Sangli त कृष्णेच्या पाणी पातळीमध्ये वाढ, नदीची पाणी पातळी चाळीस पूर्णांक पाच फुटावर, सांगली शहरातील अनेक भागात पाणी शिरलं. राज्य आणि देशातल्या महत्त्वाच्या हेडलाईननंतर आता बघूया बिग आणि फास्ट Headlines. वायनाडमध्ये चौथ्या दिवशीही मदत कार्य सुरूच. वायनाडमधील भूस्खलनात आतापर्यंत दोनशे ब्याण्णव लोकांचा मृत्यू. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी आज सुद्धा वायनाडमधील पूरस्थितीची पाहणी करणार. उत्तराखंडची अलकनंदा नदी ओव्हरफ्लो, डोंगर परिसरात सध्या जोरदार पाऊस. तमिळनाडूच्या कोल्ली धरणात शंभर क्युसेकने विसर्ग, मुकोंबू धरणातून विसर्ग सुरू. हिमाचल प्रदेशच्या रामपूरमध्ये दरड कोसळली, एनडीआरएफ कडून दरड हटवण्याचं काम सुरू. श्रावण शिवरात्रीनिमित्त अयोध्येतील शरयू नदीमध्ये भाविकांचं स्नान, नदी तीरावरती भक्तांची मांदियाळी. भारतात युपीआयची विक्रमी आर्थिक कामगिरी, जुलै महिन्यामध्ये युपीआयवरून वीस लाख कोटींचे व्यवहार.
पॅरिस ऑलिम्पिक वीर स्वप्नील कुसाळेला भारतीय रेल्वेकडून गिफ्ट. भारतीय रेल्वेकडून स्वप्नीलची स्पोर्ट्स सेलमध्ये विशेष अधिकारी म्हणून नियुक्ती. भारत विरुद्ध श्रीलंका वनडे मालिका आजपासून सुरू. रोहित शर्माकडे संघाचं नेतृत्व, तर टी ट्वेंटी मालिका जिंकल्यानंतर वनडे मालिका जिंकण्याकडे भारतीय संघाचं लक्ष.